शिवछत्रपती विद्यालय शिवाजीनगर येथील इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात पार. भारती विद्यापीठाची श्री शिवछत्रपती विद्यालय शिवाजीनगर येथील इयत्ता दहावीतील सन 2023 ते 24 विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा नुकताच पार पडला. या मेळाव्यासाठी इयत्ता दहावीतील सुमारे 70 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या स्नेह मेळाव्याचं नियोजन वनिता गायकवाड, संतोष महाडिक, कीर्तन भाऊसो पवार, स्वाती कापसे, बजरंग भोसले यांनी केले. या कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती शिक्षकांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक वनिता गायकवाड यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुण्यांचा शिल्ड, शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. उपस्थित माजी विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी माजी मुख्याध्यापक SB Tandale यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना स्नेह मेळाव्याचे महत्त्व समजून स्नेह मेळावा का घ्यावा याचे सविस्तर वर्णन केले. वर्गशिक्षिका सुनीता साळुंखे यांनी स्नेह मेळाव्यासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना वर्गातील व त्यांच्या काळात घडलेल्या गोष्टी सांगून भूतकाळ जागा केला. कष्ट, मेहनत, जिद्दीच्या जोरावर आपल्याला यश गाठता येईल असे मनोगत व्यक्त केले. शिक्षक, गुरु, मित्रपरिवार, शाळगाव यांना आपण विसरलो नाही हीच खरी मराठी आणि हीच मराठी माणसांची लक्षणे. विद्यार्थ्यांनी आई वडिलांच्या उतरत्या काळात त्यांची सेवा करणं गरजेचं आहे. भूतकाळात विद्यार्थ्यांना शिक्षकांनी शिक्षाही केली आहे व या शिक्षाचा उद्देश त्यांच्या प्रगतीसाठी घेतलेला एक निर्णय असतो, असे कला शिक्षक जगदीश कुंभार यांनी सांगितले.